श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, 26 डिसेंबर 2023 रोजी आहे दत्त जयंती. दत्त संप्रदायातील करोडो लोकांचा विश्वास म्हणजे गुरुचरित्र पारायण. 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर या काळामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. पण ज्यांना ही सेवा करणं शक्य नाही किंवा इच्छा असूनही या सेवेला बसता येणार नाही आणि ज्यांना स्वामीचरित्र सारामृताची सुद्धा सेवा करता येणार नाही किंवा ते तेवढा वेळ नसेल किंवा ती सेवा करणं शक्य नसेल, तर अशा वेळेस तुम्ही एक सेवा महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायणातील म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातील तुम्हाला असा कोणता अध्याय वाचायचा आहे ज्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण समस्या दूर होतील, तुमची इच्छापूर्ती होईल. तर हा कोणता अध्याय आहे, हा अध्याय वाचत असताना तुम्हाला कोणत्या नियमांचं अटींचं पालन करायचं आहे, यासोबतच अशी कोणती चूक तुम्हाला करायची नाही जेणेकरून तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर 20 डिसेंबर 2023 ते 26 डिसेंबर 2023 या काळामध्ये गुरुचरित्राचं पारायण करायचं जरी असलं तरी ज्यांची काही अडचण असेल तर त्यांनी या काळाच्या आधी सुरुवात केली किंवा तुमची अडचण संपल्यानंतर, जसं की स्त्रियांना मासिक धर्म असतो, ती अडचण झाल्यानंतर सुरुवात केली तरीही चालेल, तुमची सेवा दत्त जयंतीच्या पुढे गेली तरीही चालेल. कारण गुरुचरित्र पारायण तुम्ही प्रत्येक महिन्यामध्ये करू शकता. पण दत्त जयंती असेल किंवा स्वामींचा प्रकट दिन असेल किंवा पुण्यतिथी असेल, अशा वेळेस केंद्रामध्ये सामूहिक पारायण असतं, तिथे तुम्ही त्या सेवेमध्ये भाग घेतलात तर सामूहिक पारायणामध्ये ज्यावेळेस आपण ही सेवा करतो त्यावेळेस त्या सेवेचं कितीतरी पटीने फळ मिळत असतं. आता प्रत्येकाला सामूहिक सेवा करणं शक्य नाही, त्यामुळे घरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता, पण काही नियमांचं पालन करायचं असतं. तर ते नियम व अटी काय आहेत यावरती सेपरेट व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघावा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये गुरुचरित्रातील असा कोणता अध्याय आपल्याला पठण करायचा आहे ज्यामुळे आपल्या कठीणातील कठीण समस्या दूर होतात, आपली इच्छापूर्ती होते, ही माहिती शेअर करणार आहे. तर बघा, आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. ह्या अडचणी, ह्या समस्या आपल्या आयुष्याचा एक भागच आहेत, त्या तर असणारच आहेत, पण त्या अडचणींना दूर सारून प्रगतीचे मार्ग कसे खुले होतील यासाठी प्रयत्न करणारी सेवा म्हणजे गुरूंची सेवा. तर गुरुबळ मिळालं, गुरूंचं पाठबळ मिळालं तर आपल्याला कठीणातील कठीण समस्येतून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडतो, आपली इच्छापूर्ती होते. कारण गुरुचरित्र पारायणामध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे की ज्यावेळेस देव कोपतात तेव्हा आपल्याला आपले गुरु तारतात, पण ज्यावेळेस गुरु कोपतात त्यावेळेस आपल्याला तारणारं कोणीही उरत नाही. म्हणूनच आपल्याला गुरूंच्या चरणी ही सेवा रुजू करायची आहे. तर बघा, दत्त जयंती आहे म्हणून ही सेवा करायची नाही, यापुढेही तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. तुम्हाला असं वाटलं की गुरूंसाठी मी ही सेवा रोज करू शकतो किंवा करू शकते तर तुम्ही रोज करा, हरकत नाही. 10च मिनिटाची सेवा आहे, पण अतिशय प्रभावी सेवा आहे.
यासाठी कुठलेही असे विशेष नियम नाही आहेत, पण एक महत्त्वाचा नियम तुम्हाला पाळावा लागतो, तो कोणता आहे हे पुढे मी व्हिडिओमध्ये शेअर करेलच. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आज तुम्ही व्हिडिओ बघताय आणि त्यानंतर तुम्हाला सुरुवात करण्याची इच्छा झाली तर तुम्ही आजही सुरू करू शकता. दत्त जयंतीला अजून वेळ आहे, तर असं नाही की कोणत्या एका पर्टिक्युलर दिवशीच तुम्हाला सुरुवात करायची किंवा गुरुवारच्या दिवशी सुरुवात करायची असं काही नाही. ज्या दिवशी तुम्ही माझा व्हिडिओ बघताय त्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी ही सेवा करत असाल तर त्यासाठी तसा संकल्प तुम्हाला करायचा आहे. आणि जर तुम्ही गुरूंसाठी सेवा करत असाल तर संकल्पाशिवाय सेवा करा, कारण ज्यावेळेस आपण संकल्पाशिवाय निस्वार्थपणे सेवा करतो तर न मागताही आपल्याला गुरु बरंच काही देत असतात. पण ज्यावेळेस तुमच्या खूप कठीण समस्या असतात त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला सापडत नसतो, ती इच्छा तुमची पूर्ती व्हावी असं वाटत असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा. इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करणार असाल तर ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार असाल त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. किती दिवस सेवा करणार आहात तेवढ्या दिवसाचा संकल्प तुम्हाला करायचा आहे. तेवढ्या दिवसाच्या आत तुम्हाला अनुभव आला, प्रचिती आली तर ती सेवामध्येच बंद करायची नाही. पुढे ही सेवा तुम्हाला सुरूच ठेवायची आहे जोपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही. आणि त्याचबरोबर ज्यांना दत्त जयंतीपर्यंत ही सेवा करायची आहे ते दत्त जयंतीपर्यंतचा संकल्प करतील आणि ज्यांना इच्छापूर्ती होईपर्यंत संकल्पित सेवा करायची आहे ते तसंही करू शकतात. तर ही सेवा कोणती आहे तर गुरुचरित्र पारायण म्हणजे करोडो लोकांचा विश्वास, दत्त संप्रदायातील उच्च कोटीची सेवा, ते म्हणजे गुरुचरित्र पारायण. आता गुरुचरित्र पारायणातील हा नेमका हाच अध्याय वाचायचा आहे. मग आता त्यासाठी आपल्याला ग्रंथ काढायचा आहे का? तर बघा, ग्रंथातीलच तो अध्याय वाचायचा आहे. तो अध्याय म्हणजे यातील 9वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे, म्हणजेच याचं पठण करायचं आहे, रोज करायचं आहे. 10 मिनिटाची सेवा आहे. सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. पण दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून, कारण ती वेळ जी आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ आहे. मग आता तुम्ही ऑफिसला जाताय, ऑफिसमधून आल्यानंतर सुद्धा ही सेवा करू शकता. आता गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस आपण जसं बघतो की खूप नियमांचं पालन करावं लागतं, जसं की कांदा लसण वर्ज्य आहे, परान्न वर्ज्य आहे, ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. या सर्व गोष्टी या सेवेसाठी तुम्हाला पाळायची गरज नाही. पण एक अतिशय महत्त्वाचा नियम तुम्हाला पाळायचा आहे, त्याशिवाय ही सेवा पूर्ण होणार नाही, तुम्हाला या सेवेचं फळ मिळणार नाही. तर तो नियम म्हणजे तुम्हाला मांसाहाराचं कडकडीत पालन करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल घरामध्ये असलेले सर्वजण मांसाहार करतात, अशा वेळेस मग आम्ही ही सेवा करावी की नाही? कारण गुरुचरित्र पारायणाला ज्यावेळेस तुम्ही बघता कुटुंबातील कोणत्याही सदस्यांनी मांसाहार करायचा नसतो.
पण ही सेवा करत असताना तुमच्या घरातील इतर सदस्य मांसाहार करत असतील तरीही चालेल, पण तुम्हाला स्वतःला जी व्यक्ती सेवेला बसलेली आहे तिने मात्र जाणून बुजून किंवा नकळतपणे सुद्धा मांसाहार करायचा नाही. आता संकल्पित सेवा करत असाल तर हा नियम कटाक्षाने पाळायचा आहे. दत्त जयंतीपर्यंत तुम्ही निस्वार्थपणे सेवा करत असाल तर तेवढे दिवस तुम्ही पाळा, त्यानंतर कारण घरामध्ये त्यावरून जर तुमच्या भांडणं कटकटी होणार असतील तर त्यासाठी तुम्हाला समोरच्या व्यक्तीला अडवायचं नाही, पण तुम्हाला तो नियम आवर्जून पाळायचा आहे. आता जर कुटुंबातील सदस्यांना तुमच्यासोबत हा नियम पाळणं शक्य असेल, कारण तुम्ही कुटुंबाच्या, तुमच्या पतीच्या, मुलांच्या प्रगतीसाठी गुरुचरित्राच्या ग्रंथातील हा अध्याय वाचणार आहात, तर त्यांनी देखील या नियमाचं पालन केलं तर उत्तमच आहे. पण नाहीच केलं तर जी व्यक्ती ही सेवा करणार आहे तिने मात्र या नियमाचं पालन करायचं आहे. आता हा झाला नियम सगळ्यात महत्त्वाचा. या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ही सेवा दिवसभरामध्ये कधीही करता येईल. सकाळी देवपूजा झाल्यानंतर केली तर उत्तमच आहे, पण तेव्हा वेळ नसेल तर संध्याकाळी करा. संध्याकाळी आपल्याला देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि कोणतीही सेवा करत असताना आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देवघरासमोर प्रज्वलित करायचा, धूप लावून घ्यायचं आणि नंतर ही सेवा करायची. 10 मिनिटाची सेवा आहे. तर आता आपल्याला कोणती चूक करायची नाही ज्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही. तर बघा, गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. तर आता ही सेवा आपल्याला करायची आहे तर गुरुचरित्र ग्रंथातून करायची आहे का, कारण आपल्याला जो अध्याय वाचायचा आहे तो गुरुचरित्र ग्रंथातीलच आहे. तर ही चूक आपल्याला करायची नाही. गुरुचरित्र ग्रंथातून आपल्याला या अध्यायाचं पठण करायचं नाही, कारण गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय पवित्र असतो, त्याला आपल्याला कधीही स्पर्श करता येत नाही. ज्यावेळेस तुम्ही ठरवलं की आता मला या ग्रंथातून पारायण करायचं आहे त्यावेळेसच त्याला बाहेर काढायचं असतं. इतर वेळेस रोज त्या ग्रंथाला तुमचा स्पर्श होता कामा नये अशा ठिकाणीच तुम्हाला गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवावा लागतो. एवढे कडक नियम गुरुचरित्र ग्रंथाच्या बाबतीत पाळावे लागतात. मग आता आपल्याला जो अध्याय वाचायचा आहे तो कसा वाचायचा, तर बघा, गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय 9 याची सेपरेट पोथी तुम्हाला मिळते. ती तुम्हाला कुठल्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा जिथे देवाचं सामान मिळतं तिथेही मिळून जाईल. पण शक्यतोवर दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रातला जो अध्याय आहे तोच घ्या, कारण केंद्राप्रमाणे जो गुरुचरित्र ग्रंथ आहे त्यामध्ये स्त्रियांनी ज्या गुरुचरित्रातील ओव्या वाचू नयेत त्या ओव्या काढून टाकलेल्या आहेत.
कारण केंद्रातल्या.
त्यामुळे जर तुम्ही अध्याय हा वाचणार असाल, म्हणजे स्त्रिया वाचू शकतात, पुरुषही वाचू शकतात, घरातील कोणतीही व्यक्ती या अध्यायाचं पठण करू शकते, यासाठी कुठलेही नियम नाहीत. मग आता कोणतीही व्यक्ती वाचू शकते, तर मग पतीला वेळ नसेल तर तुम्ही स्वतः म्हणजे घरातील कुलस्त्रीने या अध्यायाची सेवा केली तरीही चालेल. त्यामुळे शक्य झालं तर केंद्रातूनच ही पोथी आणा आणि 9व्या अध्यायाची सेवा 10 मिनिटात होते, तर ही सेवा तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू करा. कधीपर्यंत करायची आहे? दत्त जयंतीपर्यंत. आणि तुम्ही संकल्पित सेवा करत असाल, कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी करत असाल तर तुम्ही तेवढ्या दिवसाचा संकल्प करा आणि ही सेवा सुरू ठेवा.
तुम्हाला असं वाटलं की इच्छापूर्तीनंतर मला ती सेवा बंद करायची आहे तर तुम्ही बंद करू शकता आणि जर तुम्हाला असं वाटलं की मला रोज ही सेवा करायची आहे तर तुम्ही रोज करू शकता. संकल्प केल्यावर तुम्हाला मांसाहाराच्या नियमाचं पालन करावं लागेल आणि जर संकल्प केला नसेल तर मांसाहाराच्या नियमाचं सुद्धा पालन करण्याची गरज नाही. तुमच्या नित्यसेवेमध्ये या अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा अध्याय नित्यनियमाने पठण करू शकता, कारण गुरुवारी आपण गुरूंची सेवा करत असतो. सांगितल्याप्रमाणे आपलं गुरुबळ वाढावं, गुरूंचं पाठबळ वाढावं यासाठी आपल्याला ही सेवा गुरुवारच्या दिवशी सुद्धा करता येईल. तर तुम्हाला कोणतीही सेवा शक्य नसेल तर ही साधी सोपी सेवा तुम्ही महाराजांच्या चरणी रुजू करा. या सेवेमुळे सुद्धा तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होते आणि कुठलीही सेवा करत असताना आपल्याभोवती एक संरक्षण कवच तयार होतं, गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि आपल्याला अनेक अडचणीतून अनेक समस्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. तर हीच ती माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. गुरुचरित्र ग्रंथातील 9वा अध्यायाची सेवा तुम्ही आजपासून जेव्हापासून व्हिडिओ बघताय तेव्हापासून करायला सुरुवात करा आणि तुमचा अनुभव जो आहे तो कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.